सोलापूरमध्ये गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला होता. छत्रपती संभाजी महाराज तलाव येथे घरगुती गणपतींचे अनंत चतुर्दशीला भक्तिभावाने विसर्जन केलंय. महानगरपालिकेच्या कृत्रिम कुंडाच्या व्यवस्थेमुळे विसर्जन प्रक्रिया सुरळीत पार पडली असं बोललं जात असलं तरी सार्वजनिक मंडळांचा उत्साह मात्र साधारण दिसून आलाय.
सोलापुरात गणेशोत्सव उत्साहात साजरा झाला, जिथे छत्रपती संभाजी महाराज तलाव येथे घरगुती आणि छोट्या मंडळांच्या गणपतीचे विसर्जन भक्तिभावाने झाले. सोलापूर महानगरपालिकेने कृत्रिम कुंडाची व्यवस्था केली, ज्यामुळे विसर्जन प्रक्रिया सुरक्षित आणि व्यवस्थित पार पडली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात तरुण आणि बाळगोपाळांनी गणरायाला निरोप दिला. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि राज्य राखीव पोलीस दलांनीही गणेश मूर्तींचे संकलन नेटकेपणाने केले. याप्रसंगी तलाव परिसरात भक्तांची मोठी गर्दी दिसून आली.
तरी गणेश भक्तांनी इथे असलेल्या श्री सदस्यांकडे आपले निर्माल्य देऊन त्यांना सहकार्य करावं आणि या सेवाभावी उपक्रमाला हातभार
ए आवाज आहे का? ए बेटा, ए.
निर्माल्य टाकण्यासाठी निर्माल्य कलशाची व्यवस्था केली. तरी गणेश भक्तांनी इथे असलेल्या श्री सदस्यांकडे आपले निर्माल्य देऊन त्यांना सहकार्य करावं आणि या सेवाभावी उपक्रमाला आणि या सेवाभावी उपक्रमाला हातभार लावावा. धन्यवाद.